नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 31 डिसेंबर रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. पोलीस आधुनिकीकरण कार्यक्रमाअंतर्गत जालना पोलीस दलासाठी जिल्हा नियोजन समिती व पोलीस महासंचालक मुंबई यांच्या कार्यालयाच्या वतीने देण्यात आलेल्या 14 चारचाकी आणि 20 मोटरसायकल वाहनांचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून लोकार्पण करण्यात आले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारतासारख्या कृषीप्रधान देशाला कृषी मंत्री नाही ही मोठी शोकांतिका आहे. राज्यातील शेतकरी काही दिवसांपासून अस्वस्थ होत चालला आहे. या आक्रोश मोर्चाचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचविण्याची गरज आहे, कारण या सरकारला शेतकरी प्रश्नाकडे पाहायला वेळ नाही, हे दुर्दैव आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वाहन चालविण्याचा परवाना नसताना आणि 18 वयवर्ष पूर्ण नसतानाही वाहन चालविणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांवर शहर वाहतूक पोलिसांनी धडक कारवाई केली. यात संबंधित पालकांकडून प्रत्येकी 5,000चा दंड वसूल करण्यात आला. पालकांनी शालेय विद्यार्थ्यांना वाहने देऊ नये, अन्यथा दंडाच्या कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा शहर वाहतूक पोलिसांनी दिला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. स्थानिक स्वराज्य संस्था व सरकारी शाळांमध्ये शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून एकदा अंडी देण्यात येतात. मात्र यासाठी बाजारभावानुसार अनुदान मिळत नव्हते. प्रति अंडे 5 रुपये अनुदान मिळत होते. मात्र बाजारात अंड्यांचा दर प्रति अंडे 6 ते 6 रुपये 50 पैसे आहे. त्यामुळे मुख्याध्यापकांची चिंता वाढली होती. शासनाने आता राष्ट्रीय अंडी समन्वय समितीने निर्धारित केलेल्या बाजारभावाप्रमाणे अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. चाळीसगाव तालुक्यात दुष्काळ पडला आहे. रावेरमधील 2 महसूल मंडळ वगळता जिल्ह्यातील इतर सर्व महसूल मंडळात दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत जिल्ह्यातील सर्व बँकांनी शेतकऱ्यांकडे कर्जाच्या वसुलीसाठी तगादा लावू नये. चालू हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह पुनर्गठन करण्यात यावे, अशा स्पष्ट सूचना राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी आज बँकांना दिल्या आहेत.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात गृह विभागाच्या माध्यमातून 9 वर्षात 13,000 पदांची नवीन पोलीस भरती होणार आहे. त्या दृष्टीने गृह विभागाने नियोजन सुरू केले असून राज्यातील 10 केंद्रांमधील नवप्रविष्टांचे प्रशिक्षण फेब्रुवारी अखेर संपेल. तत्पूर्वी लोकसभेची आचारसंहिता जाहीर होण्याअगोदर पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. येत्या 22 जानेवारीच्या ऐतिहासिक क्षणांची जगाला प्रतीक्षा आहे. अयोध्येतील जनतेचा उत्साह स्वाभाविक आहे. 22 जानेवारी रोजी देशभर दिवाळी साजरी करा, घराघरात दिवे लावून घर उजळून टाका, असे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. पंतप्रधान मोदी अयोध्या दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी अयोध्या धाम रेल्वे स्थानकाचं उद्घाटन केलं. वंदे भारत आणि अमृत भारत या एक्सप्रेसला हिरवा कंदील दाखवला. त्यानंतर मोदींनी भारतीयांना आवाहन केलं. मोदी यांनी यावेळी सियावर रामचंद्र की जय च्या 3 वेळा घोषणाही दिल्या. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. धर्मादाय रुग्णालयांशी समन्वय साधून सर्वसामान्य नागरिकांना वैद्यकीय सहाय्य मिळवून देण्यासाठी विधी व न्याय विभागाने राज्यस्तरीय विशेष मदत कक्षाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही संकल्पना असून नव्या वर्षात हा कक्ष सर्वसामान्यांच्या सेवेत दाखल होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे पैसे व्याजासह येत्या 3 जानेवारीपूर्वी अदा करावेत, असे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी गुरुवारी दिले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. मनोज जरांगे यांनी काही दिवसापूर्वी मुंबईत 20 जानेवारी रोजी उपोषण करणार असल्याची घोषणा केली. मुंबईत या उपोषणावेळी 3 कोटी मराठा आंदोलक येईल असा दावा देखील जरांगे यांनी केला आहे. त्यानंतर ओबीसी समाजानेही 20 जानेवारीला आंदोलन करणार असल्याची घोषणा केली. मात्र याच दरम्यान जरांगे यांनी मुंबईत आम्हाला 3 मैदाने लागतील, त्यासाठी सरकारही परवानगी देईल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.